नमस्कार. आज श्रावण शुक्ल त्रयोदशी शके 1935. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. जिल्ह्यातील 10 प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये टेलिमेडिसिन सेवा. ज्ञानसाधना संस्थेतर्फे दरवर्षी कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील एका शिक्षकाचा दत्ताजी ताम्हाणे आदर्श शिक्षक पुरस्काराने होणार गौरव. आणि सामाजिक चळवळीसाठी नॉलेज सपोर्ट करण्याचं अण्णा हजारे यांचं अमेरिकेतील भारतीयांना आवाहन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. जिल्ह्यातील 10 प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये टेलिमेडिसिन सेवा सुरू करण्यात आली आहे. राज्याच्या आरोग्य सचिव AP Lochan यांनी पुण्यातून वैद्यकीय अधिकारी आणि रुग्णांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपर्क साधून या सेवेचा शुभारंभ केला. जिल्ह्यातील आमगाव, घोलवड, धुंदलवाडी, जामसर, तारापूर, मासवण, सफाळे, दाभाड, कसारा आणि वाशिंद अशा 10 आरोग्य केंद्रांमध्ये ही सेवा सुरू झाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील गंभीर आणि गुंतागुंतीच्या बाह्यरुग्ण आणि आंतररुग्णाचे योग्य निदान तसंच विशेष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार उपचार करणं हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. या सेवेअंतर्गत टेलिमेडिसिन सेवा उपलब्ध करून देण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमधून पुण्यातील आरोग्य सल्ला संपर्क केंद्रात संपर्क साधून केंद्रातील तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार रुग्णांची तपासणी आणि उपचार व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करता येणार आहे. या सेवेमुळे ग्रामीण आणि दुर्गम भागातील गंभीर तसंच गुंतागुंतीच्या रुग्णांचे प्राथमिक आरोग्य केंद्रातच निदान आणि उपचार करणं शक्य होणार आहे. अमेरिकेतील भारतीयांनी आपल्याला नॉलेज सपोर्ट करावं अशी अपेक्षा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी न्यूयॉर्क इथे बोलताना व्यक्त केली. न्यूयॉर्कमधील मेडिसन ॲव्हेन्यू इथे भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात बोलताना अण्णा हजारे यांनी ही अपेक्षा व्यक्त केली. जनतेच्या सेवेसाठी आपण आपल्या जीवनाच्या अखेरपर्यंत लढत राहू असं सांगून व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल होण्यासाठी गेले 4 महिने आपण पंजाब, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांचा दौरा केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आपल्याला न्यूयॉर्कवासियांकडून काही नको, फक्त आपली चळवळ वाढवण्यासाठी नॉलेज सपोर्ट करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. भ्रष्टाचार विरोधी चळवळीमुळे महाराष्ट्रात 6 मंत्री आणि जवळपास 400 अधिकाऱ्यांना घरी बसावं लागलं, ही चळवळीची ताकद असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. आता जनलोकपाल बिलासाठी आपला लढा सुरू असून सर्वसामान्य माणसाला यातून ताकद मिळणार आहे. राईट टू रिजेक्ट आणि राईट टू रिकॉल या दोन गोष्टींसाठी आता आपला लढा चालू असल्याचीही माहिती त्यांनी यावेळी दिली. मनुष्य प्राणी हा स्वार्थी असून फक्त तो स्वतःचा विचार करून समाजाकडे दुर्लक्ष करतो, हे चुकीचं असून प्रत्येकाने समाजाचा विचार करून समाज उन्नतीसाठी झगडण्याची आवश्यकताही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
मॅनहॅटन आणि न्यूयॉर्कमध्ये साजऱ्या झालेल्या इंडिया डे परेडमध्येही अण्णा हजारे सहभागी झाले होते. अण्णा हजारे यांनी आज सकाळी नॅसडॅक शेअर बाजारात भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा केला. पारशी बांधवांनी पतेती हा आपला नववर्ष दिन काल मोठ्या उत्साहात साजरा केला. ठाण्यातील टेंभीनाका येथील पारशी अग्यारीत पारशी बांधवांनी एकत्र येऊन एकमेकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. ठाण्यातील पारशी अग्यारी 225 वर्षाहून अधिक जुनी आहे. सध्या ही पारशी अग्यारी पाडण्यात आली असून ती नव्याने बांधण्याचं काम सुरू आहे. पारशी लोकांचा आयात निर्यात करण्याचा व्यवसाय होता. हे लोक इराणहून 1340मध्ये भारतातील दीव बंदरात आले. त्यांनी त्यांच्यासोबत त्यांच्या धर्माची ज्योत आणली होती. ही ज्योत आजही तेवत ठेवली जाते. या ज्योतीची दिवसाला 5 वेळा पूजा केली जाते. आपल्या कमाईचा काही भाग पारशी बांधव देवधर्मासाठी दान करतात. ठाण्यामध्ये जवळपास 500 पारशींची वस्ती आहे. त्यातील टेंभीनाका परिसरात 80 तर राबोडी परिसरात 50 एक परिवार आहेत. पारशी नववर्ष दिनाला जश्न ए सदिमानी असं संबोधतात. टेंभीनाका इथे पारशी अग्यारीत जमलेल्या पारशी बांधवांनी काल एकमेकांना शुभेच्छा देऊन प्रार्थना केली. ठाण्यातील लायन्स क्लबतर्फे महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या नेत्र चिकित्सा शिबिरात 25% विद्यार्थ्यांमध्ये विविध प्रकारचे दृष्टीदोष आढळले आहेत. लायन्स क्लबतर्फे महापालिकेच्या 129 शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या नेत्र चिकित्सा शिबिरात दृष्टीदोष, चष्मा वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसंच डोळ्यांशी निगडीत विविध समस्यांवर उपाय केले जात आहेत. या अभियानाअंतर्गत किसननगरमधील शाळा क्रमांक 33 आणि 23, इंग्रजी माध्यम 23, प्राथमिक 23 आणि 102, 103 तसंच 31 या गुजराती शाळांमधील 1715 विद्यार्थी तसंच त्यांच्या पालकांची तपासणी करण्यात आली. या तपासणीत 25% विद्यार्थी आणि पालकांमध्ये दृष्टीदोष आढळले आहेत. लायन्स क्लबतर्फे आयोजित या नेत्रचिकित्सा अभियानात आत्तापर्यंत 5000हून अधिक जणांची तपासणी करण्यात आली असून यामध्ये 85% विद्यार्थी आहेत. यामध्ये आढळलेले काही दोष हे ठाण्यात प्रथमच आढळले असून त्यांच्यावर आणखी चिकित्सा आणि उपचार करण्याची गरज दिसून येत आहे. या अभियानाअंतर्गत चष्मा वाटपही केलं जाणार असून ज्यांच्यावर शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे अशांवर अल्प दरात तर काही प्रकरणी विनामूल्य शस्त्रक्रियाही केल्या जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. डोळ्यांची काळजी कशी घ्यावी, डोळ्यांच्या विकारापासून दूर कसं राहावं याबाबतच्या एका पुस्तिकेचंही वाटप केलं जाणार आहे. ठाणे महापालिकेने महापालिका शाळांमधील शिक्षकांना डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याविषयी जागरूकता निर्माण व्हावी याची सूचना लायन्स क्लबला केली असून ऑक्टोबर महिन्यात असं प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं जाणार आहे.
कोलकाता इथे झालेल्या 39व्या राष्ट्रीय सब ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेतून जागतिक युवा ऑलिम्पियाड, जागतिक युवा आणि आशियाई युवा बुद्धिबळ स्पर्धांसाठी भारतीय संघाची निवड करण्यात आली असून या संघात ठाण्याच्या नुबैर शाह शेखची निवड करण्यात आली आहे. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या वतीने कोलकाता येथील बिधन शिशु उद्यान इथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. 129 आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंसह एकूण 149 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत आतापर्यंत 11 पदकं मिळवणारा महाराष्ट्राचा सब ज्युनियर चॅम्पियन नुबैर शहा शेख यांनी या स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. या स्पर्धेसाठी त्याला 5वं मानांकन लाभलं होतं. नुबैर शहानं या स्पर्धेत 11 फेऱ्यातून 6 विजय, 4 बरोबरी आणि 1 पराभवासह 8 गुण मिळवत 5वं स्थान पटकावलं. त्याच्या या कामगिरीमुळे त्याची भारतीय संघात निवड झाली आहे. इंटरनॅशनल ग्रँडमास्टर्स ओपन स्पर्धा खेळण्याची संधीही नुबैर शहाला मिळणार असून एकूण 5 आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये तो भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. सध्या VJTIमधून प्रथम वर्ष अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमाचं शिक्षण तो घेत आहे. ठाण्यातील ज्ञानसाधना महाविद्यालयातर्फे कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील एका शिक्षकाचा दत्ताजी ताम्हाणे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरव केला जाणार आहे. स्वातंत्र्य सेनानी दत्ताजी ताम्हाणे यांचा 100वा वाढदिवस ज्ञानसाधना महाविद्यालयात साजरा करण्यात आला. त्यावेळी ज्ञानसाधनाचे अध्यक्ष सतीश प्रधान यांनी दत्ताजी ताम्हाणे यांच्या नावाने पुरस्कार देण्याची घोषणा केली. दरवर्षी जिल्ह्यातील कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील एका शिक्षकास हा पुरस्कार दिला जाईल. तसंच ज्ञानसाधना परिवारातील कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातून एका शिक्षकाला हा पुरस्कार दिला जाईल, असं सतीश प्रधान यांनी सांगितलं. यावर्षी बांदोडकर महाविद्यालयातील प्रकाश माळी यांची कनिष्ठ महाविद्यालय गटातून आणि झुंझुनवाला महाविद्यालयातील वंदना बदले यांची या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. तर ज्ञानसाधना महाविद्यालयातील प्रवीण दवणे आणि श्यामा अय्यर यांची कनिष्ठ महाविद्यालय गटातून, तर भारती जोशी आणि पंडितराव शिंदे यांची वरिष्ठ महाविद्यालय गटातून या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. ज्ञानसाधना संस्थेच्या 28 ऑगस्टच्या वर्धापन दिनी हे पुरस्कार प्रदान केले जाणार असल्याचं सतीश प्रधान यांनी सांगितलं. श्रावण महिन्यातला आजचा दुसरा सोमवार. आजच्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने विविध शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. अनेक ठिकाणी शिवमंदिरात भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र दिसत होतं. भक्ती भरल्या या श्रावण महिन्यात सोमवार आणि शनिवारचं महत्त्व विशेष आहे. या दोन्ही वारी कडक उपवास करण्याची प्रथा फार पूर्वीपासून आहे. दिवसभराच्या उपवासानंतर तिन्ही सांजेच्या सुमाराला दिवावात करून चवईच्या पानावर देवाला महानैवेद्य दाखवला जातो आणि मग उपास सोडला जातो. शहरांमध्ये चवईची पानं मिळणं कठीण असल्याने उपलब्ध असलेल्या केळीच्या पानांवर नैवेद्य दाखवला जातो. आजच्या श्रावणी सोमवारी फुलबाजारात विविध फुलांना विशेष मागणी असते. पांढरी फुलं, बेल आणि नैवेद्यासाठी केळीच्या पानांची मागणीही वाढते.
आज विविध शिवमंदिरात शिवमहिम्न आणि रुद्राचं पठण सुरू होतं. या घोषातच मंदिरातून दुधाचा अभिषेक केला जात होता. केवळ मंदिरातच नव्हे तर काही लोक आपल्या घरीसुद्धा शंकरावर अभिषेक किंवा लघुरुद्र करतात. आज श्रावणातला दुसरा सोमवार असून नवविवाहित स्त्रियांनी शंकराच्या पिंडीवर आज तिळाची शिवामूठ वाहिली. अंबरनाथच्या प्राचीन आणि प्रसिद्ध अशा शिवमंदिराबरोबरच जिल्ह्यातील विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांनी श्रावणी सोमवार निमित्त दर्शनासाठी गर्दी केली होती. दिवा आणि कोपर रेल्वे स्थानकादरम्यान असलेलं म्हातारडेश्वराचं मंदिरही असंच प्रसिद्ध आहे. या परिसरातून रेल्वे जात असताना चाकरमानी बम बम बोले ओम नम शिवाय अशा पद्धतीने शंकराचा जय जयकार करताना दिसत होते.